Panvel Navi Mumbai की ताजा खबरें जानने के लिए panvel fast को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन दबा के रहे अपडेट।
navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या भरावामुळे चिंचपाडा गावातील शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. भरावाच्या कामासाठी डंपरची ये जा रात्रंदिवस सुरू असते. परिणामी विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन ये जा करावी लागते. त्यामुळे इथले विद्यार्थी आणि पालक हवालदिल झाले आहेत. वारंवार तक्रार करूनही डंपर आणि धुळीचा त्रास कमी होत नसल्यानं संतप्त ग्रामस्थांनी आज डंपरची वाहतूक थांबवली. शाळा भरण्याच्या आणि सुटण्याच्या वेळेत डंपर बंद करण्यात यावेत, अन्यथा येथील धुळीचा विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही किंवा आरोग्य धोक्यात येणार नाही अशी व्यवस्था करावी, अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. प्रकार आहे हा?
हा शाळा सुटाचा टाइम, शाळा भरायचा टाइम, तीन तीन लाईन लावतात गाड्यांच्या या डंपरवाले. आम्ही कशा गाड्या नेणार आहेत ना?
तुमची काय मागणी आहे मग?
एक तर डंपर तरी बंद करा ना.
हमारे इधर झगड़ा भी हुआ है स्कूल के प्रॉब्लम के वजह से, इसलिए हम लोग ये स्कूल ये ये साल होके हम लोग छोड़ देंगे, हम सब लोग।
खांसी की वजह से मैं एक बार बीमार पड़ गई थी तो मुझे दो तीन दिन लगा ठीक होने के लिए। आंखें दुखती इन्फेक्शन की वजह से।
सी केणी, मुक्काम चिंचपाडा, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. आता आमच्या गावाचं पुनर्वसन सिडकोच्या माध्यमातून झालेलं आहे. लोक बाहेर राहतात. आता पुनर्वसनात लोक गेलीत, आता सर्वांची काही घरं झालेली नाही. तरी इथं हायस्कूल असल्या कारणानं इथे हायस्कूल असल्या कारणानं मुलांची ये जा होते हायस्कूलमध्ये. त्याच्यामुळं खूप हायस्कूलमध्ये जवळजवळ पावणे चारशेचा पट आहे. आता सकाळी काय होतं, ज्यावेळी डंपर चालू होतात, सिडकोला आम्ही प्रत्येकाने सहकार्य केलं. आणि ह्यो रोड आहे ना, ह्यो त्याने फक्त चालू कामाने रोड काढलेला आहे इथून. आणि सिडकोनी आता हे डंपरवाल्याने काय केलं, त्यांच्या मालक लोकांनी दिवसभर डंपर चालवतात आणि त्याचा उरणारा ते धूळ, त्याच्यामुळे छोटी छोटी मुलं आहे ना, एवढी धूळ उडतं नाही, त्याचे दिसतसुद्धा नाही. उद्या भविष्याचं जीवितहानी झाली ही जबाबदारी सर्व त्या लोकांची राहील. म्हणून आज आम्ही ते डंपर बंद केले होते. याचं कारण आज की डंपर बंद करण्यात आहे. कालपासूनच बंद केले होते, पण काल सकाळी त्यांनी पाणी मारला. आता एक तास डंपर बंद राहिल्यानंतर त्याने ना आता टँकर मागवलेत, आता पाणी मारायला सुरुवात केली.